नमस्कार, आज मी एका नवीन पदार्थाचा शोध लावलेला आहे. हातात माझ्या तुम्हाला गाजर दिसत आहे, ते खाण्यासाठी नाही आहे तर एका नवीन पदार्थाचा शोध लावण्यासाठी आहे. आणि ते पण एकाच गाजरापासून मी आज मी ट्राय केलेला आहे. तुम्ही पण ट्राय करून बघू शकता. आणि कोणता पदार्थ असणार आहे ते मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. मी कोणता पदार्थ बनवणार आहे ते आता तुम्ही तुम्ही नु फक्त बघून तरी घ्या मी काय बनवत आहे. गाजर एक घेतलेलं आहे मोठं, बारीक गाजर याला चालणार नाही, तुम्ही चालवणार असाल तर चालवू शकता. एक मी मोठं गाजर घेतलेलं आहे आणि त्याला दुखापत हो न होता हळूहळू हळू असं त्याच्यावरचं मी साल काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मी आपले त्या गाजराचं मी काय करणार आहे असं कट करून घेणार आहे. असं एकदम पातळ पातळ किंवा अगदी हां तुम्हाला दाखवले ना त्या पद्धतीने मी तसे त्याचे काप करून घेणार आहे. आणि मोठा मोठा जिथंपर्यंत भाग आहे तिथंपर्यंतच मी काप करून घेणार आहे, कारण बारक्या कापाचा काय उपयोग होईल असं मला वाटत नाही. आणि झाला तरी पण आपण करू शकतो, पण ह्या शोध हा शोध लावल्यानंतर तर आता मी हे सगळं काप करून घेते आणि बाकीचं गाजर खायला असंच ठेवलेलं आहे. ते वरचं आहे ते टाकून देणार आहे मी, नाहीतर चुकून म्हणाल की हिनं हे पण घेतलं का काय, तर असं काय होणार नाही आहे. आणि हा मी जो शोध लावणार आहे तो तुम्हाला कसा वाटतो तो मला नक्की सांगा. तर आता काय केलेलं आहे, हे सगळं काप करून झालेले आहेत. आपला फ्राय पॅन घेतलेला आहे, आपला साधा तवा जरी घेतला तरी चालतो. तव्यावर मी आता टाकणार आहे तूप. तूप टाकल्यानंतर म्हणजे तूप तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं टाकून घेऊ शकता. तूप तूप सगळीकडं चांगलं पसरून घ्यायचं आहे आणि ह्या पसरलेल्या तव्याच्या ह्याच्यावर आपल्याला ते गाजराचे काप करून घेतलेले आहेत ते ठेवायचे आहेत. ठेवायचे आहेत म्हणजे नुसतं ठेवायचं नाही आहेत. गॅस चालू करून आपण आपल्याला त्याच्यावरती ना ते त्या तुपाच्या वरती आपल्याला हे गाजराचे काप शिजवून घ्यायचे आहेत. आणि पाणी टाकायचं नाही, एक थेंबसुद्धा पाण्याची गरज नाही. तुपच आपण एक चमचाभर टाकलेलं आहे, तुम्हाला इथं दिसू शकतंय. आणि हे तूप सगळीकडे माझ्या तव्यावर पसरलेलं आहे, नाहीतर म्हणाल केवढंसं तूप टाकले, असं काही नाही आहे. आता ते तव्याला राहिलेलंच तुपाचं काय करायचं मला तर प्रश्न पडलेला आहे, त्याचा काहीतरी मी शोध लावेन दुसरा. पण आता हे सगळं छान असं भाजून घ्यायचं, तळायचं नाही आहे आपल्याला. तर छान ते जेणेकरून आपल्याला ते खाताना चांगलं लागलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण शिजवून घ्यायचं आहे आणि शिजवल्यानंतर गाजर गोडच लागतं. तर चला आपण हे छान शिजवून घेऊया. की ते एक पाच ते दहा मिनटं लागतात शिजायला, जास्त वेळ लागत नाही आणि झटपट रेसिपी आहे. तुम्ही तुमच्या मुलांना पण देऊ शकता. जर गाजर वगैरे कच्चं खात नाहीत, बऱ्याच नाटकं असतात, बरेच लोकं गाजर पण खात नाहीत, तर तुम्ही हा पदार्थ करू शकता जर गाजर हलव्याच्या ऐवजी. आणि आत्ता मी तुम्हाला सांगते मी कोणता पदार्थ बनवणार आहे. तर मी बनवणार आहे गाजराच्या का गाजर हे गाजराचे काप करणार आहे आणि रबडी करणार आहे. आणि रबडीमध्ये हे तुपात भा तुपामध्ये शिजवलेले काप टाकणार आहे. म्हणजे गाजर रबडी हा पदार्थ मी बनवणार आहे आणि खूप छान लागला. मी ट्राय करूनच तुम्हाला ही रेसिपी पुढे पाठवत आहे. अप्रतिम गाजर हलवा तुम्ही क परत करणारच नाही, तितका छान लागला. तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा. माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही ट्राय करून बघाच. तर चला, मला तर खूप आवडला हा, कारण मी आधी बनवला, ट्राय केला आणि मग तुम्हाला मी YouTube वर टाकायचा विचार केला. म्हटलं चला सक्सेस झाला तर अजून एक पदार्थ आपला येईल. पण हा, आणि YouTube वर मी सर्च पण केला हा पदार्थ असा आहे का, तर अजिबात नाही आहे, कोणीसुद्धा अजून बनवलेला नाही आहे. त्यामुळे म्हटलं चला झटपट होऊया, तेवढेच आपल्याला व्ह्यूज जर मिळाले तरी मिळाले ना. कारण असे काय काय नवीन पदार्थ आपण किती जरी छान केलं तर आपले जास्त व्हायरल होत नाहीत. हा एक आपला काय पॉईंट आहे काय माहिती, कधी सगळं आपले लाँग व्हिडिओ व्हायरल होणार आहेत काय माहिती. शॉर्ट तर होतातच आहेत, पण लाँग पण झाले पाहिजेत. आता ते तुमच्या हातात आहे किती व्हायरल करणं आणि किती काय करणं, आणि ते तुम्हाला आवडलं पण पाहिजे. तर ठीक आहे, आपण आता गाजराकडे वळूया. आता आपण एकदा ओ ओपन करून बघितलेलं आहे तर गाजरं शिजलेली नाही आहेत, त्यामुळे परत झाकायचं लगेच. त्याच्या त्याच्याबरोबर सारखं डिवचत आणि खेळत बसायचं नाही आहे त्याच्यासोबत. त्यामुळं ते शि शिजवायला ठेवायचं आणि पाच मिनिटं आपण चेअर घेऊन बसू शकता, नाही तर बाहेर तुमची बा बाकीची कामं तुम्ही करू शकता. नाहीतर सारखं डिवचत डिवचत बसलो तर ते शिजणार नाही. आणि नंतरच्या टाईम नंतर मी एक दोन तीन मिनिटांनी बघितलं तर गाजर छान शिजलेलं तुम्हाला मी दाखवलेलं आहे. म्हणजे तो आपला चमचा मी घेतलेला आहे, चाकू पण नाही घेतलेला, चमचाच घुसवून दाखवलेला आहे, म्हणजे छान शिजलेला आहे. आणि म्हातारी माणसं पण खूप आवडीने खातील हो गाजर हलवापेक्षा हे पण, कारण तुम्ही ह्याच्या रबडीमध्ये ड्राय ड्रायफ्रुट्सचं ते पण पुढे सांगेलच तुम्हाला. पण ठीक आहे, हे गाजरं तर आपले शिजवून झालेले आहेत. किती छान दिसत आहेत बघा, बिचारी एका ओळीनं बसलेली आहेत, किती छान शाळेच्या मुलांच्यासारखी. आणि त्यांना मी सारखी डिवचत आहे, तुपामध्ये घुळवत आहे. तर चला, आणि तूप आमचं घरचंच आहे हे पण तुम्हाला सांगते. आणि छान तुपामध्ये शिजवले त्यामुळं चव खूप छान लागणार लागत आहे. आणि हे कलर पण बघा ना, केशर टाकल्यासारखा येत आहे, कारण परत त्या रबडीमध्ये केशर टाकायची गरजच नाही, कारण हे टाकल्यानंतरच त्याला कलर ऑरेंज येतो. तर चला, हे छान भाजलेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि पुढची तयारी करूया. पुढची तयारी आपली कशाची असणार आहे तर ती असणार आहे रबडीची असणार आहे. चला, आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि दुसऱ्या ह्याच्यावर मी कढई ठेवलेली आहे आणि रबडीची तयारी करत आहे. कढईमध्ये रबडी बनवणार आहे, पातेल्यामध्ये नाही, कारण आपल्याला समजेल पण ना त्याच्यामध्ये टाकायचं वगैरे, त्यामुळे मी प्रेफर केलेली आहे कढईच. तुम्ही ह्याच्यामध्ये पण भरवू शकता पातेल्यामध्ये. तर मी घेतलेलं आहे माप, असा अंदाजेच घेतलेला आहे, जेवढं शिल्लक होतं माझ्याकडं दूध तेवढंच, आणि हे रबडी करण्यासाठी ठेवलेलं आहे. रबडी तर काय सांगायची तुम्हाला गरजच नाही आहे, तुम्हाला माहिती आहे रबडी कशी करायची. दूध आटवायचं आटवायचं आटवायचं, त्याच्यामध्ये साखर टाकायची, वेलची टाकायची, तुम्हाला केशर टाकायचं असेल तर टाकू शकता, आणि सगळं तयार झाल्यानंतर ड्रायफ्रूटचे तुकडे पण टाकू शकता. मी टाकलेले नाही आहेत, तुम्ही टाकू शकता.
तर या ठिकाणी आपली रबडी पण तयार आहे आणि गाजर पण तयार आहे. आणि आता मी बाउल घेतलेला आहे, त्यामुळे रबडी का त्यामध्ये मी रबडी काढून घेत आहे. आणि रबडी काढून झाल्यानंतर मी दोनच जे खाण्यासाठी टेस्टसाठी घेणार आहे ते दोनच मी ते गाजराचे शिजवलेले काप घेत आहे आणि त्या रबडीमध्ये घालत आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे ते दोन त्याच्यामध्ये टाकल्यानंतर. जशी तुम्ही जिलेबी रबडी खाता ना तसंच तुम्ही हे पण खाऊ शकता. फक्त एवढंच की आपली रबडी असणार आहे ती गोड असणार आहे आणि गाजर असणार आहे ते गोड नसणार आहे, म्हणजे गोड थोडंफार गोड असतं. आणि जिलेबीमध्ये कसं आहे, जिलेबी गोड असते, रबडी गोड नसते. तसा कॉम्बिने म्हणजे कॉन्ट्रास्ट झालेला आहे आपलं आणि खूप छान लागत आहे. हे शिजलेलं आहे त्यामुळं एक थोडा थोडं घ्यायचं, थोडा पार्ट काढून घ्यायचा आणि रबडी घ्यायची आणि खायचं, खूप छान लागतं. तुम्ही पण नक्की करून बघा आणि कसं वाटलं ते ते पण मला सांगा आणि आपला व्हिडिओ खूप व्हायरल होऊ द्या.